नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानदेव केंद्रे. तर आज आपण पहा हे प्रश्न पहा, चार व सोळाचा मध्यानुपात काढा. प्रश्न काय विचारला मित्रांनो? मध्यानुपात काढा. मध्यानुपात म्हणजे काय असतं मित्रांनो? दोन संख्यांचे वर्गमूळ असतं. काय असतं? दोन संख्यांचे वर्गमूळ असतं. आता पहा, आता आपण काय करू, ए बरोबर काय करतो आपण, हे ए बरोबर चार आणि बी बरोबर सोळा. काय सांगितलं मित्रांनो? मध्यानुपात म्हणजे काय असतं? दोन संख्यांचे वर्गमूळ असतं. चला ह्याला ए गुणिले बी बरोबर वर्गमुळात ए ची किंमत किती आहे रे? चार, बी ची किंमत किती आहे? सोळा, सोळा चौक चौसष्ट आणि याचा वर्गमूळ किती आला मित्रांनो? आठ. तर आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आलेलं आहे. आपला किती आला मध्यानुपात? आठ आला. तर चला दुसरा प्रश्न पाहू. पहा दुसरा प्रश्न पहा, अठरा आणि तीसचा तृतीयानुपात काढा. नुसतं आपण काय करतो, फक्त मध्यानुपात काढा. असंच झालं गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला मुलांनी फक्त मुलांना मध्यानुपात पाहता, मग कुठं प्रश्न विचारला तृतीयानुपात काढा, चतुर्थ काढा, प्रथम काढा, असे वेगवेगळे प्रश्न प्रश्न आले, बरोबर आहे. आता तुम्ही काय करा, एक सलग मी सर्व प्रश्न घेतले घेतले. आता पहा, ए बरोबर अठरा आणि बी बरोबर तीस. जर मित्रांनो तृतीयानुपात काढा म्हटलं, बीचा स्कोर भागिले ए भागिले ए, एची किंमत किती आहे? अठरा, बीची किंमत किती आहे? तीस. आता बीचा वर्ग म्हणजे तीस गुणिले तीस भागिले किती रे एची किंमत अठरा, साइन त्रिक अठरा, सहा पंचे तीस, तीन एक तीन, तीन दहा तीस बरोबर पन्नास. मित्रांनो आपला तृतीयानुपात किती आला? इथे पन्नास आलेला आहे. चला नेक्स्ट प्रश्न पहा. प्रश्न पहा, आठ, दहा आणि सोळाचा प्रथमानुपात काढा. काय काढा? प्रथमानुपात काढा. चला आपल्याला पहिली संख्या काढायच्या. काय काढायच्या? पहिली संख्या म्हणजे एक्स, माहित नाही आपल्याला. चला एक्स जसे आठ, जसे दहा, जसे सोळा, हे समजलं का रे? आता ही क्रिया करत असताना काय करा, दूर दूरचा गुणाकार आणि जवळजवळचा गुणाकार. ओके, काय रे? एक्स गुणिले सोळा बरोबर आठ गुणिले दहा. आता काय करा, एक्स किंमत हे आठ गुणिले एक्स इकडं आला तिकडं आलं, बा आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, बे एक बे, बे पंचे दहा, मग एक्स बरोबर किती आले रे? पाच.
आहे का पहा, हे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता तुम्ही काय करता, काटाकाटी वेळेची बचत करा, वेळेची काय करा, बचत करा. तर पहा पुढचा प्रश्न पहा, प्रश्न वाचून घ्या. नऊ कॉमा पंधरा कॉमा एकवीस चा चतुर्थानुपात काढा. आता काय करायचं सांगितलं आपल्याला, चतुर्थ काढायचा. आपण मध्यम काढला, प्रथम काढला, तृतीय काढला, चतुर्थ काढायचा आपल्याला. बर, पहिला कोणता आहे नऊ, मग नंतर किती आहे पंधरा, जसे एकवीस, हे आपल्याला काढायचं चौथा. ओके, काय काढायचं आपल्याला, हे चौथा काढायचं आहे. चला तुम्हाला काय सांगितलं, दूर दूरचा गुणाकार आणि जवळजवळचा गुणाकार. ओके, काय रे म्हणजे नऊ गुणिले चौथा, बरोबर आहे, बरोबर. पंधरा गुणिले एकवीस. बघा तीन त्रिक नऊ, तीना पाची पंधरा, तीन एक तीन, तीन सत एकवीस. बघा चार बरोबर, आणि सात साता पाचा किती झाले पस्तीस. तर आपला चतुर्थ अनुपात किती आला रे, पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आलेलं आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो आपण अर्णव पब्लिकेशन अर्णव पब्लिकेशन संपूर्ण अंकगणित आणि बुद्धिमत्ता ह्या दोन पुस्तकांचं प्रकाशन आपल्या थोड्याच कालावधीत होणार आहे. तर मित्रांनो जर समजलं असेल लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.